हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज होती संकष्टी. हा व्हिडिओ आहे हा संकष्टी दिवशीचा आहे, तो आज मी टाकणार आहे, कारण की मला वेळच भेटत नव्हता. सकाळ सकाळची आंघोळ वगैरे आवरली. मी रात्रीचे शाबू भिजत घातलेले ना, ते छान भिजलेले म्हणून ते साईडला ठेवून दिले. बघितले भिजलेत का काय चांगले. नंतर चपात्या वगैरे आवरल्या. मुलांच्या डब्यासाठी केली होती पनीरची भाजी. त्यांना पनीरची भाजी असली ना खूप आवडते, म्हणून त्यांना त्या डब्यासाठी पनीरची भाजी केलेली. त्यांना वाढली, जेवायला लावलं. त्यांना पनीरची भाजी असली ना पोट भरून जेवतात. बघा आता किती आनंदाने किती खातात ना. आणि रोज मला ह्याची भाजी नको आणि त्याची भाजी नको असं असतं त्यांचं. दुसऱ्या पण भाजी खाल्ली पाहिजेत ना. ती गेली, प्रांशू गेली, आरवी गेली. नंतर ना घरातले पण आपापल्या कामाला गेले. नंतर ना मी सकाळच्या 8:30 वाजता सकाळचा चहा प्यायला सगळे गेल्यानंतर ना. प्रांशूचे पप्पा घालवा गेलेले प्रांशूला, तेव्हा त्यांनी येताना ह्या दोन उशा आणलेल्या. तर तस्मैचं चाललेलं, ही माझी उशी नाही तर ती माझी उशी, असं त्याचं चाललेलं. मी इथंच झोपतो असं चाललेलं त्याचं. नंतर ना मी त्याला व्यवस्थित समजवल्यानंतर ना देवपूजा करायला घेतली. रोज काय माझ्याकडं देवपूजेची तर जबाबदारी नसते, कारण की ती जबाबदारी असते आत्यांकडं. आमच्या आत्याच रोज देवपूजा करत असतात. मला सकाळ सकाळची दुसरी कामं असतात ना, तोवर त्या देवपूजा वगैरे करून घेतात. नंतर ना देवपूजा वगैरे केली. माझी ना संकष्टी आहे ना, माझी संकष्टी सुटली होती. तस्मैच्या वेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस माझी संकष्टी सुटलेली. नंतर ना धरायची म्हणली, नंतर ना तस्मै आता मोठा झाला तेव्हा मी धरली. मागच्या वर्षी ना संकष्टी संकर्क येत नव्हती. इथे माझी देवपूजा पूर्ण झालेली हो का. देवपूजा केल्यावर किती छान प्रसन्न वाटतं ना. इकडे शाबू खिचडी करायसाठी घेतलेली. तेल टाकलं, बटाटो टाकले, मिरची टाकली. मी मिरची भरपूर घातलेली, कारण ना तिखट अशी तिखट शाबूची खिचडी छान लागते. मला अशी मिळमिळीत नाही आवडत. नंतर ना चांगलं त्यांना भाजून घेतलं. भाजून घेतलं म्हणजे ना छान चरचरीत मिरची भाजली म्हणजे छान लागते. तर ना त्यात शाबू, मीठ, कूट वगैरे सगळं मिक्स करून घातले, त्यात टाकलं. नंतर ना परतलं. आणि तर तुम्ही म्हणशाला एकटीचा उपवास आणि इतकी खिचडी कशाला केली. आमच्यात खिचडी खायची म्हणली ना सगळेजण तयार असतात, कारण की खिचडी आम्हाला सगळ्यांना भरपूर आवडते. बाकीच्या सगळ्यांनासुद्धा आवडते, मुलांना पण आवडते. नंतर ना खिचडी केली आणि खायला घेतली. मी इथं खायला घेत होते तर तस्मै पण आला, म्हणला मी पण जेवतोय. मग आम्ही दोघांनी मिळून जेवलो. इथं तस्मै म्हणतो छान झाले खिचडी. तस्मैची ना आजकाल लयच नाटके चालू आहे, ती लई नाटके करायला लागला. नंतर ना आम्ही दोघांनी खाली भांड्याचा ढिगारा पडलेला, इतकी कामं पडलेली ना, भांडी पडलेली, धुणं पडलेलं, तसंच होता ढीग कामाचा. खिचडी खाल्ली. नंतर ना भांडी घासायला घेतली. भांडी घासायला घेतली तर ह्यो येऊन मांडीवर बसला आणि हा म्हणे मलाच घे.
त्यांचं पण काय चुकतंय, त्यांना पण वाटतं ना आपले लाड करावे, घ्यावं ओवायचं. आपण सारखं आपल्या कामातच व्यस्त असतोय. नंतर त्याला समजवलं. नंतर ना भांडी घासायला घेतली, भांडी घासली, धुणं धुवायला घेतलं, धुणं वगैरे सगळं धुतलं. मी काय शूटिंग काय करत बसली नाही. नंतर ना ते आवरलं काम की नंतर ना इकडं फरशी पुसायला घेतली. घरातली किती पण कामं केली ना तर ते कमीच असतात. आणि माणसांना काय वाटतं, घरात काही कामच नसतं. किती पण कामं करा, त्यांना वाटतं काय काय काम असतंय, धुणं भांडी झालं की झालं. धुणं भांडी आवरायचं, सगळं आवरायचं, मुलांचं बघायचं, त्यांचं बघायचं, येणाऱ्या जाणाऱ्यांचं बघायचं. किती पण केलं तरी कमीच असतं बाईच्या मागं. नंतर ना सगळं आवरलं, फरशी वगैरे पुसून घेतली, सगळा पसारा इकडचं उचलला, कपडे वगैरे काढले. मी बाकीचं काय घेतलं नाही. नंतर ना डायरेक्ट मी संध्याकाळचं शूट केलं. नंतर ना चंद्राचं ओवाळलं चंद्राला.